मी शुभम कदम, शेतकरी boy YouTube चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपण आलेलो आहे लोणी मार्केटमध्ये. तर अनवर भाईच्या दावणीवरती आलेलो आहे. मित्रांनो, एक नंबर व्हिडिओ होणार आहे. जर व्हिडिओवरती नवीन असाल, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. नमस्कार अनवर भाई, किती किती खरेदी करून दिले आज?
आज मी 13 गाय खरेदी करतो.
13 का? कुठले होते शेतकरी?
शेतकरी लातूर.
लातूरचे शेतकरी होते का?
लातूर, वाशिम.
काय रेंजमधले आहे बरं?
एकदम हिशोबात आहे, 70,000, 75, 80, 60, 65, 90, 1 लाखपर्यंत चांगली गाय मिळते.
70, 75, 80पर्यंत आहे का? 1 लाखपर्यंत चांगली गाय. भरपूर मार्केट उतरले हो आता.
आता जरा उन्हाळी बाजार चालू आहे, जरा चाराची तफावत आहे जरा,
त्याच्यामुळं कमी झाले. तरी साधारण किती रुपयांनी मार्केट कमी झाले आता?
साधारण 25,000, 30,000 पर्यंत.
30 एक हजारांनी मार्केट कमी झाले का? पाहू शकतो मित्रांनो, एकदम चांगल्या क्वालिटीच्या गाय आहे. तर अनवर भाईनी लातूरला खरेदी करून दिलेले आहे. आता हिचे काय सांगितले होते बरं?
त्याचे सांगाल काय 1,10,000.
सांगायला 1,10,000 सांगितले होते आणि द्यायला किती दिले?
देऊ 1 लाख पर्यंत.
1 लाखपर्यंत का?
10-5 हजार इकडे तिकडे करून टाकू.
10-5 हजार इकडे तिकडे होईल. मित्रांनो, पाहू शकता तुम्ही, एकदम चांगल्या क्वालिटीचे. किती दिवस बाकी आहे बरं आता हिला?
तरीला 10 दिवस बाकी.
10 दिवस बाकी का? किती दाती वासरी आहे ती?
4 जाती.
4 दाती का? पाहू शकता मित्रांनो, 4 दाती वासरी ती, 10 दिवस बाकी तिला. साधारण दुधाला किती राहील बरं?
दुधाला तरी पण 18-19 चालू.
18-19 चालेल. पाहू शकता मित्रांनो, 18-19 चालेल. 1 लाखापर्यंत बोलते इथे फायनल तिचे. आता हिचे काय सांगितलं बरं?
दिली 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 दिली.
ही दिलेली आहे का?
हा, दिली.
कितीला दिलेली आहे?
ती 1,15,000 रुपये.
1,15,000ला दिलेली आहे. पाहू शकता मित्रांनो, 1,15,000ला दिलेली आहे. आणि सांगायला किती सांगितले होते तिला?
आपण नाही का 31 सांगितलं.
31 सांगितले होते, 1.15ला दिलेली आहे. किती वंदा आहे आता ही?
पहिलं
पहिलं रोय. दाताला?
दाताला काय 2 दात.
दाताला 2 दाते मित्रांनो, एक नंबर वासरी आहे. पाहू शकतो तुम्ही, चांगल्या क्वालिटीची आहे. हिचे काय सांगितले होते?
हिचे काय आपण दिली 75,000 रुपये.
75ला दिलेली आहे का? पाहू शकतो मित्रांनो. किती वंदा आहेत बरं ही?
तिसऱ्यांदा आहे.
ही तिसऱ्यांदा आहे. तिसऱ्यांदा वासरी आहे मित्रांनो. दाताला?
दाताला कवळी एकदम कडकुनी आवारीला आहे.
कडकुनी आवरलेला आहे मित्रांनो दाताला. पाहू शकतो तुम्ही. साधारण दुधाला किती राहील बरं ही?
दुधाला काय 25 लिटर चालेल ती.
25 लिटर चालेल दुधाला. दुधाला 25 लिटर चालेल मित्रांनो. बोलीमध्ये आहे का?
हा, बोलीमध्ये सडमुखी अंगापडीची बोली ना.
सडमुखी अंगपडीच्या बोलीमध्ये आहे मित्रांनो. हिचे काय सांगितले बरं?
हिचे काय सांगायला 85,000 रुपये दिली ती 85.
85ला दिलेली आहे का? 85ला दिलेली आहे मित्रांनो. सांगेल किती सांगितले होते?
सांगायला 1 लाख सांगितले.
सांगायला 1 लाख सांगितले होते. 85,000ला व्यवहार झालेला आहे मित्रांनो. किती वंदा आता ही?
हे दुसऱ्यांदा आहे.
दुसऱ्यांदा वासरी आहे मित्रांनो. दाताला?
दाताला 6 दाते.
दाताला 6 दाते मित्रांनो, पाहू शकतो तुम्ही. आता हिचे काय सांगितलं बरं?
ही पण दिली आपण.
हे कितीला दिली?
हे 85,000.
85,000ला दिलेली आहे का?
हा, हे तिन्ही पण नाही का एकाच रेटने दिली.
हे 85,000चे मित्रांनो, पाहू शकता तुम्ही. याला खाली काय आहे बरं?
हिच्या खाली गोर आहे.
गोर आहे का? खाली गोर झालेली आहे मित्रांनो. किती दिवस झालेली आहे अजून?
काल जनलेली ती. काल सोमवारी संध्याकाळी.
काल जनलेली आहे का? काल जनलेली मित्रांनो संध्याकाळी. पाहू शकता तुम्ही. चिक किती निघाला बरं साधारण?
ठीक, 4-4 लिटर काढायची.
4-4 लिटर काढलेलं आहे का? पाहू शकता, एक नंबर दावण आहे मित्रांनो. आणि आता ह्या इकडचे जे आहे ते काय हिशोबाचे?
त्या पण लय हिशोबातलं आहे, 70 75 70 75, ती 65,000 मध्ये.
70-85. एक नंबर मधली का? मधली 65,000ची आहे मित्रांनो, पाहू शकता तुम्ही. बाकी 70-75च्या भावाचे एक नंबर क्वालिटीचे आहे मित्रांनो. जर अशा क्वालिटीचे जर घ्यायचे असेल तर अनवर भाईच्या मोबाईल नंबरवर कॉन्टॅक्ट करून तुम्ही घेऊ शकता. अनवर भाई, एक आपल्याला कॉन्टॅक्ट नंबर द्या ना आपला.
नंबर आहे माझा 98 98 81 45 01 47.
9881 45 01 47. तर आधीमध्ये फोन केला तर भेटेल का?
हो, भेटेल ना.
कोणते कोणते मार्केट करता आपण?
मी loni market करतो, घोडेगाव, आळेफाटा, काष्टी,
लोणी, घोडेगाव, आळेफाटा, काष्टी, कोपरगाव.
कोपरगाव.
कोपरगाव पण करता मित्रांनो. चांगल्या क्वालिटीची दावण आहे, अशा क्वालिटीची दावण आहे मित्रांनो. जर घ्यायची असेल तुम्हाला तर अनवर भाईच्या मोबाईल नंबरवर कॉन्टॅक्ट करून तुम्ही घेऊ शकता. आधीमध्ये फोन केला तर भेटेल ना?
भेटन, फार्मवर यायचं आपल्या, डायरेक्ट घरी यायचं आपल्या.
फार्मवरती घरी भेटत असते मित्रांनो. आणि आपली खरेदी कुठालची असते बरं?
लोकल भाग, राहुरी विद्यापीठाची खरेदी आहे.
आपली राहुरी विद्यापीठाची खरेदी असते मित्रांनो. एकदम खात्रीशीर भेटत असते. साधारण 15 लिटरपासून तर किती लिटरपर्यंत भेटते? 30-35
35 लिटरपर्यंत आहे शेवट मार्केटमध्ये.
मार्केटमध्ये साधारण 15 लिटरपासून तर 35 लिटरपर्यंत गाय भेटत असते मित्रांनो. रेट पण आता कमी झालेले आहे, 70, 60, 65, 70, 80 हजारापासून तर 1 लाख 1.25 लाखापर्यंत रेट आहे मित्रांनो. जर अशा क्वालिटीचे जर घ्यायचे असेल तर अनवर भाईच्या मोबाईल नंबरवर कॉन्टॅक्ट करून तुम्ही घेऊ शकता.